तर नमस्कार, स्वागत आहे परत एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर नेहमीप्रमाणे मी हे विचारत असते, सगळ्यांनी मस्त मजेतच राहा आणि सगळ्यांची काळजी घेतली पण पाहिजे का, तर माझी व्हिडिओ बघितली पाहिजे ना. तर असं सगळ्यांनी काळजी घ्या, स्वतःची पण आणि घरच्यांची पण. थंडी खूप वाढलेली आहे, म्हणजे ती आपापल्या गावाला वेगवेगळी असती. आणि व्हिडिओ म्हणजे थंबनेलवर बघितलंच असेल की आपल्या लाडक्या बहिणीबद्दल व्हिडिओ आहे हा. तर नवीन एक अपडेट घेऊन आलेले आहे लाडक्या बहिणीवर. खूप दिवसातनं व्हिडिओ आलेला आहे हा. तर सगळ्यांनी छान असा सुंदर असा सपोर्ट करा. तर तुम्हाला माहीतच आहे की मी बोलताना थोडासा, म्हणजे हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतच आहे, आता जरा सवय लागूनच झालेली आहे. कारण की परत नाही का मला कमेंटसुद्धा आलेले आहेत की तुम्हाला बोलताना दम वगैरे लागतोय हे ते. तर आधीच सुरुवातीला सांगितलं की बाबा तर ठीक आहे बाबा, मला दम लागतो म्हणून सांगितलं का थोडं बरं वाटतं. म्हणून मग परत एकदा माहिती देते की मला थोडासा दम लागतो बोलताना, तर सगळ्यांनी थोडंसं समजून घ्या. तर असो, चला, खूप दिवस झाले आता आपण सगळ्यांनी मतदानसुद्धा केले, आपल्या भावाला, लाडक्या भावाला निवडून पण दिलं, निवडून पण आला, पण लाडका भाऊ काय लाडक्या बहिणीकडे बघेना झाला आहे, बरोबर का नाही? असं सगळ्यांनाच वाटत आहे, मलाही वाटतंय. तर तुम्ही म्हणता असाल तर आता हे माहिती तर मग व्हिडिओ कसा घेऊन आली आहे, काय घेऊन आली, तर आहे थोडंसं अपडेट आहेत, माहिती आहे तेच. काही माझे यूट्यूबर असतात, काही जणांना माहिती नसतं किंवा काय, म्हणजे असे व्हिडिओ भरपूर असतात, खरी खोटी माहिती. तर माझी बी काहीतरी माहिती थोडी खरी असेल किंवा खोटी असेल, म्हणजे तर ते कसं वेगवेगळं वेगवेगळं अपडेट राहतच असतात, सारखं बदलतच राहत असतात. तर माझा तर प्रयत्न नेहमी असंच असतो की जेवढं खरं आहे, म्हणजे जे मला माहीत आहे, जे खरं आहे तेच तुमच्यापर्यंत पोहोचायचं वगैरे, हेच असते माझं. म्हणजे असं जी खोटी अफवा आहे ही वगैरे नसती. तर चला, तसंच थोडंसं म्हटलं की तुम्हाला जास्त व्हिडिओ मोठा वगैरे न करण्यापेक्षा आधीच सांगून टाकलेलं बरं. तर लाडक्या बहिणीबद्दलच हा म्हणजे व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर आता मतदान होऊनसुद्धा एक महिना होत आलेला आहे, तर आपले पैसे कोणाचेही आलेले नाही आहेत. आणि बऱ्याच जणांना असं वाटत असेल की बाबा लाडकी बहीण योजना बंद वगैरे झाली आहे किंवा होणार आहे किंवा पैसे मिळणार आहेत की नाही, हे सगळं मी ह्या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही काय करा, व्हिडिओ न स्किप करता बघा, तुम्हाला सगळी अपडेट माझ्या ह्या व्हिडिओमधनं तुम्हाला मिळणारच आहे. तर काही जणांचे गैरसमजच आहेत की बाबा लाडकी बहीण योजना बंद होणार आहे. आणि मीही सांगू शकत नाही, 100% खरं सांगू शकत नाही की बाबा बंद होणार आहे की चालू होणार आहे. पण जेवढं की मला माहिती आहे किंवा म्हणजे मी जे व्हिडिओ वगैरे बघते त्यातनं एवढं सांगू शकते की म्हणजे लाडकी बहीण योजनेचे पैसे वगैरे काय बंद होणार नाही आहेत. हा फक्त त्यातनं काय होणार आहे, ज्यांच्या म्हणजे घरात फोर व्हीलर आहे, ट्रक आहेत, म्हणजे जी मोठी वाहनं आहेत, जे की त्यांच्या नावावर आहे, म्हणजे आपल्या घरातल्या म्हणजे मिस्टरांच्या नावावर वगैरे किंवा महिलांच्या नावावर वगैरे, तर त्यांच्या खात्यात पैसे येणार नाहीत, हे 100% खरं आहे. आणि तुम्ही म्हणताल की हे आता निवडणूक झाल्याच्या नंतर हे असं सांगायले, तर असं नाही आहे. जेव्हा आपण फॉर्म भरत होतो तेव्हाही फॉर्म भरताना तेव्हासुद्धा तेच होतं की जे सरकारी नोकरी आहे वाले आहेत, म्हणजे इतर कोणाकडं गाडी आहे, कोण टॅक्स वगैरे भरतं आहे, यांना मिळणार नाही आहेत. पण तरीही त्या बायांनी पैसे भरलेत, म्हणजे फॉर्म भरले होते आणि त्या बऱ्याच बायांना पैसे मिळाले आले आहेत. तर आता तसं होणार नाही. आता सरकारचं बी काम कसं आहे, आता ते शेवटी सरकार आहे, तर त्यांचा फायदा बघण्यासाठी त्यांनी न फॉर्म चेक करता सगळ्यांना पैसे टाकले होते. आणि ही योजना तर खरं जे गरीब महिला आहे, ज्यांना खरंच गरज आहे, ज्यांना काहीच नाही आहे, अशा महिलांसाठी होती. म्हणजे जे की कोणी बाहेर जाऊन काम करत नाही आहे किंवा ज्यांना काही गोष्टीचं काहीच म्हणजे माहिती नाही, अशा महिलांसाठी ही योजना होती. तर आता तीच पडताळणी चाललेली आहे. म्हणजे जे फॉर्म आहेत खूप खूप असे फॉर्म रद्द झालेले आहेत, ज्यांच्या नावावर फोर व्हीलर आहे, जे टॅक्स भरते, कोण काय काय भरते, हे अशा महिलांचे फॉर्म रद्द झालेले आहेत आणि त्यांना आता इथून पुढं पैसे मिळणारसुद्धा नाहीत. आणि अंगणवाडी का सेविका वगैरे ह्या त्यांनासुद्धा पैसे मिळणार नाही आहेत. तर मग पैसे मिळणार कोणाला आणि कधी? तर आता आमच्या इथं पण गाड्या आहेत, म्हणजे आमच्या घरी स्वतःच्या, म्हणजे माझ्या मिस्टरांच्या, पण अजून आमच्या नावावर नसल्यामुळं किंवा आपण हप्ते वगैरे भरतो आहे, पण मिस्टरांच्या नावावर नसल्यामुळं मला तर काही प्रॉब्लेम नाही आहे. म्हणजे मी माझंसुद्धा सांगते, हां, पुढं येतो आहे नाही येतो आहे माहिती नाही आहे. आणि परत कधी येतील पैसे, म्हणजे बोलताना थोडंसं माइंडमध्ये राहत नाही आहे. तर पैसे आता लवकरच येणार आहेत आपल्याला, जानेवारीमध्ये येतील किंवा ह्या शेवटच्या, म्हणजे आता हा डिसेंबर आहे, शेवटच्या तारखेपर्यंत येतील किंवा जानेवारीमध्ये नक्कीच येतील. तर पैसे मिळणारच आहेत. तर ज्या महिलांना गरज आहे, ज्या महिला आतुरतेने वाट बघतात बाबा आपले पैसे कधी येणार आहे, त्यांनी टेन्शन घेऊ नका. लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही आहे. आणि हे सुद्धा सांगते की त्यांनी जसं बोलले होते की आम्ही महिलांना 2100 रुपये देणार आहे, तर 2100 रुपयेच येणार आहेत, 1500 नाही तर 2100च येणार आहेत. फक्त कसं आहे, कुठल्याही गोष्टीचं एक टाईम टेबल असतो आणि तो टाईम टेबल त्यांचा अजून तयार होतो आहे. आणि ज्यावेळेस त्यांना गरज होती, म्हणजे आपली महिलांची गरज होती, त्यावेळेस त्यांनी तो टाईम टेबल तयार केला नव्हता.
म्हणजे जाय <laughs> जसं येईल असं टाक, येतील असे टाक, येतील असे टाक. तर त्यांना निवडून यायचं होतं, त्यासाठी त्यांनी ते येतील असे पैसे आपल्याला दिले होते आणि इथून पुढेही येतील. फक्त आता विचार करतील टाईम टू टाईम, म्हणजे त्यांचा टाईम टेबल तयार करतील, पैसे पुरतील नाही पुरतील, ह्याचं नियोजन कसं, त्याचं नियोजन कसं, हे काय ते काय, हे सगळं डिटेल करून ते आपल्याला पैसे टाकणार. आता का तर ते आणि जरी लास्टला एवढं सांगन की बाबा जरी नाही पैसे दिले तर किती वर्ष मजा करतील, 5 वर्ष ना. तर परत काय करणार आहेत, लाडक्या बहिणी चपलानं तर आणतील ना, हेच राहतंय, म्हणजे उरतं हेच उरणार आहे, चपलानंच मार खातील, हाच प्रश्न उरतोय. तर जे म्हणत होते की आम्हाला निवडून द्या आम्ही 3000 देऊ, हे म्हणत होते आम्हाला निवडून द्या आम्ही 2100 देऊ, तर ह्यांनी आधी दिले होते. म्हणून सगळ्या महिलांनी घरच्यांचं, नवऱ्याचं, कुणाचं न ऐकता मतदान केलं आणि आपल्या काय असेल पैसे देणार आपला लाडका भाऊ त्यांना निवडून दिलं. तर लाडक्या भावापर्यंत हा व्हिडिओ तर आपला पोहोचणार नाही, तरी पण गेला तर लाडक्या भावा, लाडक्या बहिणींची ती जी आहे ना, तुम्ही लाडकी बहीण योजना काढलेली ती कायमस्वरूपी ठेवा, नसता 5 वर्षाने तुमचं काही खरं नाही आहे. तर असो, हा व्हिडिओ एवढाच आहे. लवकरच काहीतरी लाडक्या बहिणीवर मी आणखी एखादा नवीन व्हिडिओ घेऊन येईन. तर माझी बडबड इथंच थांबवते. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि बाकीचे व्हिडिओसुद्धा नसतील बघितले तर बघा. तसंही आता मी गावाकडं आहे, एखादा गावाकडचा ब्लॉग येईल. माझे फोटोशूटचे व्हिडिओ आहेत, म्हणजे फोटोशूटचे ब्लॉग टाकलेले 2-3, तेही बघा. मी फोटोशूट केलेलं कसं, म्हणजे कसं झालं आहे कसं नाही कमेंट करून सांगा. खूप जणांनी छान सपोर्ट दिलेला आहे, ह्या पण व्हिडिओला द्या. तर thank you so much आणि भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच. Tata bye bye.